नमस्कार मित्रांनो, आज आपण जमिनीवर आपला मालकी हक्क सिद्ध करणारी पाच महत्त्वाचे पुरावे बघणार आहोत. मित्रांनो, आपला प्रत्येकाचा जमिनीशी संबंध कधी ना कधी येतच असतो. यामध्ये आपल्याला जमिनीचे दोन मुख्य प्रकार बघायला मिळतात. एक शेतजमीन, जी की आपण त्याचा मुख्यतः वापर शेतीसाठी करत असतो. दोन बिगर शेतजमीन, त्याचा वापर घर बांधणे तसेच विविध उद्योगधंद्यासाठी करताना आपण पाहतो. मित्रांनो, जर शेतजमीन खरेदी विक्री करताना थोडासाही निष्काळजीपणा झाला तर भविष्यामध्ये आपल्याला विनाकारण विविध अडचणीला सामोरे जाऊ ला लागते. बऱ्याचदा आपल्याला असे पाहायला मिळते की जमीन कसणारा एक व जमिनीची मालकी असणारा दुसरा असतो. त्यामुळे भविष्यात वाद निर्माण होताना दिसतात. त्यामुळे आपला मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी काही कागदपत्रे आपल्याला कायमस्वरूपी जतन करून ठेवणे अत्यंत आवश्यक असते. सध्या शेतीच्या मालकीसाठी न्यायालयामध्ये लाखो खटले प्रलंबित आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जागेची मालकी सिद्ध करणारे पाच महत्त्वाचे पुरावे बघणार आहोत. यामध्ये एकाच व्हिडिओमध्ये आपण आपल्याला सविस्तर माहिती देणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कुठलीही महत्त्वाची माहिती सुटणार नाही. तसंच मित्रांनो, आपण जर चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर व्हिडिओला लाईक व आपल्या चौफेर माहिती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, खरेदी खत, सेल डीड. खरेदी खत मग ते शेतीचे असो की घर बांधण्यासाठी जमिनीचे व्यवहार करण्याचे असो, पण हा शब्द आपल्या कानी पडतोच. मात्र खरेदी खत म्हणजे नेमके काय याचा कधी आपण अभ्यास नसल्यामुळे जमिनीचे व्यवहार करताना आपल्याला ऐनवेळी अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. खरेदी खत हा जमिनीचा किंवा घराच्या मालकी हक्काचा प्रथम पुरावा असतो. खरेदी खत झाल्यानंतर जमिनीची मालकी एका विक्रेत्याकडून दुसऱ्या ग्राहकाकडे हस्तांतरित केले जाते. त्यामुळे कुठल्याही स्थावर मालमत्तेचा व्यवहार करताना सगळ्यात आधी तिचे खरेदी खत पाहणे अत्यंत आवश्यक असते. थोडक्यात एखादी जमीन खरेदी केल्यानंतर व्यवहार पूर्ण केल्याचा पुरावा म्हणजे खरेदी खत होय. खरेदी खतामध्ये जमिनीच्या व्यवहाराविषयी महत्त्वाची माहिती असते, ज्यामध्ये हस्तांतराची तारीख, सहभागी व्यक्तीची ओळख, जमिनीची बिनचूक क्षेत्रफळ आणि स्थान आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे खरेदीची किंमत. आता आपण खरेदी खतासाठी आवश्यक कागदपत्रे बघूया. खरेदी खत तयार करण्यासाठी सात बारा मुद्रांक शुल्क, आठ अ मुद्रांक शुल्क भरल्याची पावती. सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण किमतीचा सात टक्के दराने स्टॅम्प ड्युटी चार्जेस लागत आहेत. यामध्ये प्रतिज्ञापत्र, फेरफार, दोन ओळखीच्या व्यक्तीचे फोटो व त्यांचे आधार कार्ड साक्षीदार म्हणून, एन ए ऑर्डरची प्रत ही सर्व कागदपत्रे जोडून बरोबर डाटा एंट्री करून दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये दस्त नोंदवावी लागते. नंतर निबंधक कार्यालयाकडून सर्व कागदपत्राची नोंद घेऊन खरेदी व्यवहार पूर्ण झाल्याचे जाहीर करून त्याबाबतचे महत्त्वाचे कागदपत्र हे खरेदीदाराला देण्यात येतात, त्यालाच खरेदी खत असे म्हणतात.
नंबर दोन, सातबारा उतारा. राज्यामध्ये विविध प्रकारच्या मालमत्तेची खरेदी करताना त्यातील एक महत्त्वाचा एक मालमत्तेचा मालकीचा पुरावा म्हणजे सातबारा होय. जमिनीची खरेदी वा विक्री करताना हा जमिनीचा पुरावा म्हणून ओळखला जातो. सातबारा उतारा म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा आरसा असतो, कारण सातबारा वाचून आपल्याला प्रत्यक्ष जमिनीवर न जाता त्या जमिनीचा संपूर्ण अंदाज आपल्याला बसल्या जागी मिळतो. महाराष्ट्र शासनाच्या जमीन महसूल कायदा एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत शेतजमिनीच्या हक्काबाबत विविध नोंदी ठेवल्या जातात. यासाठी वेगवेगळी नोंदणी पुस्तके असतात. यामध्ये कुळाचे मालकी हक्क, शेतजमिनीचा हक्क, त्यातल्या पिकाचे हक्क इत्यादी बाबतचा समावेश होतो. यामध्ये एकवीस वेगवेगळ्या प्रकारच्या गावचे नमुने ठेवले जातात. त्यामध्ये गावचा नमुना नंबर सात आणि गावचा नमुना बारा मिळून सातबारा उतारा तयार होतो. म्हणून या उतार्याला सातबारा उतारा म्हणतात. भविष्यामध्ये जमिनीच्या अधिकारावरून वाद उद्भवल्यास, व्यवहारामध्ये फसवणूक होत असल्यास बँकेकडून किंवा इतर स्रोताकडून कर्ज घेताना हा पुरावा सादर करणे आवश्यक असते. सातबारा हा जमीन मालकी हक्काचा प्राथमिक व अंतिम पुरावा असतो. सातबाराची पुस्तके साधारणतः ही दर दहा वर्षांनी लिहिली जातात, तर सातबाराची पीक पाहणी नोंद दरवर्षी केली जाते. मित्रांनो, सातबारा काढणे सध्या एकदम सोपे झालेले आहे. शासनाने सर्व सातबारा हे ऑनलाईन केलेले आहेत. भूलेख डॉट महाभूमी डॉट इन या वेबसाईटवर जाऊन नाममात्र शुल्क भरून डिजिटल सातबारा काढता येतो. नंबर तीन, खाते उतारा किंवा आठ अ. बऱ्याच शेतकऱ्यांची जमीन ही वेगवेगळ्या गट क्रमांकामध्ये विभागली असू शकते. या सर्वांची तपशीलवार माहिती ही एकत्रितपणे आपल्याला आठ अ म्हणजेच खाते उतार्यावर नोंदवलेली असते. गावात एखाद्या व्यक्तीच्या मालकीची एकूण किती जमीन आहे याची माहिती देणारा दस्तऐवज म्हणजे आठ अ उतारा होय. आठ अ उतार्याचे फायदे खालीलप्रमाणे सांगता येतील. यामध्ये एकाच मालकीची वेगवेगळ्या गटात असलेली एकूण जमीन किती आहे याबाबत आपल्याला समजते. प्रशासनाला कर गोळा करण्यासाठी याचा मोठा उपयोग होतो. जमिनीची खरेदी विक्रीचा व्यवहार करताना घे होणाऱ्या माणसाला ती जमीन नक्की कोणाच्या नावावर आहे याची माहिती मिळते. त्यामुळे भविष्यामध्ये फसवणुकी व्यवहाराला आळा बसतो. आठ अ चा उतारा आपल्याला ऑनलाईन काढण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपल्याला भूमी अभिलेखाच्या वेबसाईटवर जाऊन नाममात्र शुल्क भरून तो ऑनलाईन डिजिटल स्वरूपात काढता येतो. नंबर चार, जमीन मोजणीचे नकाशे. जमिनीच्या क्षेत्राबाबत कुठलाही मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी जमीन मोजणीचे नकाशे फार उपयुक्त ठरू शकतात. जमीन हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय बनलेला असून वेगाने होणाऱ्या शहरीकरणामुळे, आधुनिकीकरणामुळे जमिनीचे दर दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. त्यामुळे अचूक जमिनीचे मोजमापाचे नकाशे आपल्याला मालकी हक्काबाबत उपयुक्त ठरू शकतात, ज्यामध्ये तुमच्या शेताला लागून असलेले कोणाचे शेत आहे याचा अचूक गट क्रमांकाचा नंबर यामध्ये असतो. म्हणजे शेजारी असलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीबाबत यावरून आपल्याला माहिती मिळण्यास मदत होते. अशा प्रकारे जमीन मोजणीचे नकाशा हा मालकी हक्क प्रस्थापित करण्यासाठी महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. नंबर पाच, प्रॉपर्टी कार्ड किंवा मालमत्ता पत्रक.
देशामधील अनेक राज्यातील बहुतेक शहरामध्ये आता प्रॉपर्टी कार्डची म्हणजे मालमत्ता पत्रकाची अंमलबजावणी सुरू करण्यास सुरुवात झालेली आहे. आधार कार्डवर जसा एक युनिक नंबर आपल्याला बघायला मिळतो, त्याप्रमाणे एखाद्या मालमत्तेचा स्वतंत्र नोंदणी क्रमांक देणारे पत्रक म्हणजे प्रॉपर्टी कार्ड होय. यालाच मिळकत पत्रिका असेही म्हणतात. यामध्ये बिगर शेत जमिनीवरील मालमत्तेची नोंदणी, त्यावरील अधिकाराचे तपशील इत्यादी बाबतची माहिती आपल्याला प्रॉपर्टी कार्डद्वारे मिळू शकते. या कार्डवर अकृषी क्षेत्रातील घर घर ऑफिस, फ्लॅट, बंगले अशा स्थावर मालमत्तेचे मालकी हक्क, जागेचे क्षेत्रफळ, कर्जाबाबतची माहिती इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती आपल्याला मिळू शकते. त्यामुळे मालकी हक्क प्रस्थापितमध्ये प्रॉपर्टी कार्ड हा महत्त्वाचा दस्तावेज आहे आणि तो जपून ठेवणे आवश्यक आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण जमिनीवर मालकी हक्क सिद्ध करणारे पाच अतिमहत्त्वाच्या दस्तऐवजाविषयी माहिती बघितलेली आहे. यामध्ये जर आपल्याला काही शंका अथवा प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. आपल्या शंकेचे त्वरित निरसन करण्यास येईल. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण चॅनलवर पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या चौफेर माहिती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.